आणि ते हरा दोन जण गळ बांधून घ्या आतमध्ये वाहते पाण्यात. तर नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आणाव मासाला कोरडेलासाठी मासा हेरला आणाव. तर आम्ही बरेच दूर आणाव, जवळजवळ साठ पंच्याहत्तर साठ सत्तर किलोमीटर अंतरावर आणाव दूर आणि शिंदी नहीला आणाव. मागल्या वेळेस तुम्हाला कांदाटी नहीना व्हिडिओ दाखवेल, तर कांदाटी नहीनेच नहीला ती दुसरी नाही हा शिंदी नाही म्हणून ते शिंदी नहीला आम्ही आणाव आणि ते शिंदी गावापर्यंत आम्ही जाणार आहोत मासाला. तर आम्ही आता आणाव आठ जण आणि हेरा ये घ्यात पिचे धरला, बारका पिचे धरला गळाला लावल्यासाठी. तर हेरा ये पिचे धरत बारका पिचे धरत गळाला लावल्यासाठी आणि पिचेच नाही वाटतं तर काय त्याला पिचे काय भेटतील नाही बारका गळाला लावीन टाकल्यासाठी पिचा. त्या पा दोन जण आपा दोन फिशिंग रॉड हात आणि फिशिंग रॉड खाली मासा पकडत यांनी भरपूर मासा पकडा हात. मित्रांनो हेरा या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहोत आरव गावात. आरव गावापासून खाला नाव रे हेरा दोन जण फिशिंग रॉडवाला यांनी तयारी करत मसनी बिसनी जोडत. आता हेरो यांनी कमाल काय हा ते काय कमाल हा हे दोन जणांनी ते हेरो आपण आता. तर हेरा हो पागीरवाला यांनी पागीर लिहिता हा आणि तो आता जा टाकूला. हेरा परशुरामने पागीर टाका हा. आता कोडा मासा काढतो हेरू. हेरा मित्रांनो आता कोडा मासा गावते हेरू. एक दातवण त्यांनी काढा हा, अजून हेरू कोडा मासा हा.
तर ह्याला त्यांनी मासा काढा. थोडासाच मित्रांनो मासा भेटणार, तर जास्त भेटतील नाही. आता गळाला लावण्यासाठी मासा आम्ही काढू आधी आणि नंतर मग लेणार कोरड्याला. तर हेरा परत एकदा टाक पाडली आणि कोडा मासा भेटत हेरू परत. आणि हेरा आता फक्त दोन तीनच मासा भेटणार, बारका मासा नाही भेटतील मित्रांनो. गळा गळाला लावण्यासाठी मासा हिरो आम्ही आता. हेरा मित्रांनो आता दुसरी टेक्निक वापरी आणि हेरा आम्ही इकडं परशुरामने पागीर धरा आणि हेरा मी इकडं धरा हेरा. आणि हेरू आता आम्ही दुसरा टेक्निक वापरी, वरतून आबी हाकलं हेरू कोडा मासा भेटत ते सोडला रे. तर हेरू आता फक्त एकच लोळी भेटणी, हेरा एकच लोळी भेटणी फक्त आणि मासा नाही भेटतील. तर हेरू मित्रांनो आता कोडा मासा भेटणार ते माळावर चढलेला मासा माळावर कोडा भेटणार ते हेरू गळाला लावण्यासाठी.
इधर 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 इधर.
वडून आता स्वागत.
डबल जाऊ खाना अभी अभी.
तर हेरा आता थोडा मासा भेटणार, त्याच्या थोडासा थोडासा मासा भेटणार. दोन जण चापी चापी मासा धरत गळा लावण्यासाठी जोरात मेहनत करत हे दोन जण. आणि हेरा मस्त मस्त भारी भारी अट डोंगर आहात, मस्त मस्त मोठा माळ हा. आणि हेरा डवऱ्या सुद्धा आणा हा कांडळी बारीकशी. परत एकदा आणा व्हाळाला, माळाला काय भेटील नाही, मग व्हाळाला आणा मित्रांनो. तर हेरू आता हे पा पागीर टाका आता या पागरा मग कोडा मासा भेटत ते हेरू. काही नाही भेटेल मित्रांनो, वाटतं पण काही नाही भेटेल, अवघड परिस्थिती आहे मित्रांनो. गळाला लावला तरी मासा भेटू लावा. तर मित्रांनो ह्यारा पागराला काही भेटेल नाही, त्यामुळे आता पागीर वाळत करा आणि ऊन पड पडलेला. आणि आता ह्यारा कांडली आणि आता कांडली टाकूला. ह्यारा दोन कांडली आणि यामुळे कांडळ हा, या ते कांडळ हा. आणि आता मागल्या वेळेस योगेश होता, आज योगेश नाही, आज राजू हा. आणि हेरा यो रवी हा आणि हेरा यो कृष्णा हा. आज योगेश नाही हा. आणि आज आता हेरा यो राजू टुफुग आणि तो हेरा तिकडं अविनाश हा. आणि आता टई सगळा तुंबी हा मित्रांनो. यात सोडूला हा कांडळ सोडूला हा वाहते पाण्यात. आता हेरू वाहते पाण्यात पण किसा मासा भेटत का नाही, तर हेरू आता हेरा अविनाश आता कांडळ सोडूला शिरणा हा. मागले व्हिडिओ तुम्हाला योगेश कांडळ सोडताना दिसणार, आता हे तुम्हाला अविनाश व्हिडिओ मध्ये दिसणार हा कांडळ सोडताना. आणि हेरा ही कांडळ पण आणि ही मोठी कांडळ हा, चार बोटी कांडळ हा. आणि बिस्किट आणत मित्रांनो खावलासाठी, हेरा बिस्किट आणत. आणि आम्ही जेवलो नाही सा आणाव आणि बिस्किट सकाळ नाश्ता करा त्यावरच आणाव. आणि हेरा बिस्किट खावला आणत आता आणि बिस्किटावरच येळपर्यंत राहणार आहो.
तर मित्रांनो आम्ही लवकर आणा आणि नाश्ता करी आणा, फक्त जेवण बिवण काय नाही. तर आता हे बिस्किट आणा पार्लेजी, तर बिस्किटच खाईन. आता आम्ही राहणार आहोत. दुपारनं जेवण नाही येळपर्यंत. तर आम्हाला घर जावला पर्यंत तरी दहा तरी वाजणार आहात, रात्री उशीर होईल. आणि आता दावणी सोडणार आहो, चार दावणी सोडणार आहो आणि सात आठ पायसरी सोडणार आहो. तर आता मासा तरी आम्हाला गळाला लावला मासा भेटलं नाही अजून. तर आता तो अविनाश शिरणा कांडळ सोडवला बारीक पंचवीस एम एमनी कांडळ सोडवला शिरणा. तर आता त्याला लोळ्या कोड्या भेटत काय त्यावरून हा आता लोळ्या मासा भेटतील तदवा गळाला लावीन सोडणार. आणि चार दावणी आणि सात आठ पायसरी आहेत. तर हिरो आता मासा कोडा भेटत ते. बिस्किट खा पाण्यामा बुडवीन. तर हेराई पाण्यात बुडून खा बिस्किट आणि पाण्यात बुडी खाण्याने एक वेगळीच मजा राहा मित्रांनो. तर हेरा आभी मासा चेक कर कोडा घावनात ते आणि काडीन पण आणतो. आणि कांडळ सोडलेली झा, फक्त कांडळ उपली हेर आणि मासा कोडा घावनात ते हेर. आता गळाला मासा लावला घाव लावत मित्रांनो, तर गळ लावता येतील. आम्ही घावनात का दोन चार घावनात फक्त, जास्त मासा नाही भेटलं. आणि तो आता सोडीच ठेवणार हा एक तासभर. तर मित्रांनो कांडलीवाल्याला आपण सोडा आटच आणि माझा हा आता गळावाले पा जे फिशिंग रॉडवाला हा ते फिशिंग रॉडवाले पा माझा हा हिरो त्याने काय कोडा मासा पकडात काय ते हिरो. तर हेरा मित्रांनो बऱ्याच वेळानंतर आपल्याला गळवाला घावनात. हे गळवाला ते बरेच वर गेलं. हेरा त्या पण आपण आलेला आता. हेरो त्यांना जलवा किसा तो हेरो आपण. हेरा त्यांना जलवा चालू हा. मित्रांनो हेरा गळ टाकता टाकता गडेने काय करा हा हेरा तुम्हाला का हेरा मित्रांनो अटवर झाडाला गळ अडकना, गळ टाकता अटतो अटक गळ टाकता तो टाकता टाकता मित्रांनो वर झाडाला जाईन अडकला हेरा. आणि हेरा आम्ही चढवर आम्हीतला कसा काम लागणार.
आणि हेरा रोहितनी काढा. हा अमित आणि तिकडं रोहित, हा दोन जणांना जलवा चालू हा मित्रांनो, पण त्याने जलवाला काही यश नाहीये. वाहता पाण्या वाहते पाण्यात टाका. आणि शिंदी नाही हा, शिंदी नाही हा. आणि इकडं वाहतं पाणी हा, तिकडं खाल तुंबी हा. दोन जण अमित आणि रोहित दोन जण बारी बारी जलवा दाखवत, पण मित्रांनो त्याला त्याने जलवाला काही प्रयत्न नाही, प्रयत्नाला सॉरी यश नाही. ह्याला मित्रांनो प्रयत्न करत भरपूर. ते पाणी पण चांगला आहे, सुंदर असं पाणी हा. आणि असे पाण्यामा काहीतरी मासा घावला पाहिजे होता, त्याने प्रयत्नाला यश यावला पाहिजे होता, पण काहीच नाही. तर मित्रांनो अमित आणि रोहित लगातार गळ टाकत, पण त्याला काही भेट नाही मित्रांनो. तरी गळवाल्याला मासाच नाही, म्हणजे गळाना मासाच नाही वाटतं नाही मग तसं तर मला तर वाटू लागणार गळाला मासा असतात तर लागतात, आता नाही मग मा पाण्यामा मासाच नाही गळाने लायकी ना, त्यामुळं मित्रांनो मासा ला घावत नाही वाटतं, लागत नाही. जरा पाणी पण चांगला हा, एकदम निवळ पाणी हिलेला हा मस्त जरा, आणि मस्त पाणी हा, तरी पण पाण्यामा मासा घावत नाही. जरा मित्रांनो अमितची वर गेलं ते आता खाला नाहात, आणि ये हरा हे गडी खाल गेलं ते आता वर आणहात. आणि आता अट टाकला दावण, तर अट दावण सोडूला
धरले बांधून.
हेरा आता अट धावून सोडत. हेरा वाहता पाणी हा आणि अट तुंबी हा तलावानी धरणानी धरणाने तुंबी हा कोयना धरणाने तुंबी हा. आणि अट सोडूला दावण हेरा अट लावत दावण आणि गळ गळाला मासा लावत अट. हेरा अविनाश गळाला मासा लावत. डोळ्या लावत गळाला. अरे हेरा गडी आता पडता पडता राहणार. कडाटून पडता कडाटून डायरेक्ट पडता मित्रांनो, डायरेक्ट पाण्यात पडता आणि गळ लावीन येता डायरेक्ट तो. यावेळेस मासा पण कमी भेटणार, दावणीला लावण्यासाठी मासा पण भेटणार कमी. तर हेरा धुका पण आलेला हा डोंगरावर. हेरा सुंदर सुंदर असा नजारा आहे ना. हेरा आता अविनाश शिरणा पाण्यात धावण सोड. हेरा अविनाश धावण सोड आता. आणि तेरा दोन जण गळ सोडत. अविनाश शेडालीन जा दावणीना. अभि हाय कर अभि, हाय हाय. डायरेक्ट ते सो घ्या.
हेराट खुटा लावज खुटा ठोकज दावणीना.
उभा ठेव.
हेरा ह्यानी मासा लिधात पाण्यात कापडामा पाणी लिधा आणि त्यामा मासा लिधात जिवंत जिवंत मासा गळाला लावू लागत. हेरा आता दुसरा ठिकाण हा आणि इथं एक लावला हा दावण. हेरा एक सोडी दावण तीन दावण्या हिन्यात मित्रांनो.
बारीक पडतो.
हेरा यो चौथी दावण टाकवण्यासाठी प्रयत्न चालू आहात. आता हे मासा लिधात परत आता जाऊन चौथी दावण टाकूला. तर हेरा अविनाश चौथी दावण सोड आणि एक दावण त्याने माने अगोदर सोडी आणि आता ही चौथी दावण हा
मी आहे ना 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 ना.
एक गळ सोडवत. हेराट पायसरी पायसर टाकी एक आता एक पायसर सोडी आणि हेरा सगळा मच्छी मारणार सगळा जमाहिलेला एक ठिकाणी. अट तिसरी पायसर टाकत. हेरा यो अविनाश मासा लाव गळाला. हेरा मासा लावा गळाला. हेरा अट चौथी पायसर टाकी. हेरा अट चौथी पायसर टाकी.
हेरा सहा वाजून पन्नास मिनिटं आहे ना तरी दिस हेरा कोडा उजेड हा कोडा उजेड हा. अजून सहा वाजून पन्नास मिनिटं हिंडला नाही, सात वाजले नाही सव्वा वाट मित्रांनो. कोडा दिस बाहेर इकडं अजून अंधार हिनेल नाही, दिवस मोठा हा. आणि ते हेरा दोन जण गळ बांधू की आतमध्ये वाहते पाण्यात. तर हेरा वाहते पाण्यात गळ बांधत, हेरा सगळं वाहता पाणी हा वाहते पाण्यात गळ बांधत. एक गळ टाका पायसर, हेरा एक टाका हा यो सहावी पायसर हा. हेरा मित्रांनो डोंगर एकदम भारी आहे, मस्त हेरण्यासारखा डोंगर हा. आणि हे असे सुंदर असे निसर्गात ये गळ लावत नाही मा शिंदीने नाही मा ये गळ लावत. आणि हेरा यो सातवा गळ हा, सातवी पायसर हा. हेरा आम्ही निघणार आता. आता वाजण्यात सात आणि दावणी टाकीन हिना, दावणी आणि पायसर टाकीन हिण्यात आता जाऊ घर. तर मित्रांनो चार दावणी आणि सात पायसरी लाव्यात, पायसरी गळ लावात सात. आणि आता वाजण्यात सव्वा सात आणि आता मी जाऊ घर. तर आता आम्ही आता चार आठ जण आणलं आणि उद्या दोन जणच येणार एक गळ काढूला आणि बाकी सगळं राहणार निजीनच. आणि ते दोन जण जे आहात ते परशुराम आणि राजू हे दोन जण चार वाजता रात्री येणार. आणि आम्ही साठ सत्तर किलोमीटर अंतरावरून आणाव आणि मुक्कामाला जाणार आहो दरी गावात. तर अटून अंतर हवा तीस किलोमीटर तरी अंतर अटून असणार हा. तर ते तीस किलोमीटर अंतरावरून अटक गळ काढूला येणार आहात उद्या सकाळने. आणि तीस आणि तीस येणार साठ किलोमीटर. तर उद्या सकाळी येतील ते, रात्री येतील, चार वाजता निघतील आणि सकाळी अटून येईन गळ काढीन परत येतील आणि उद्या जाऊन कामावर.
तर आता मित्रांनो उद्याने अपेक्षा हा उद्या हे गळ काढून येतील तदवा मासा कोडा भेटतील काय ते तुम्हाला उद्या दाखवीन. तर चॅनलवर नवीन हवास तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलला असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. तर आता चला आपण जाऊ आणि तुम्हाला रात आम्ही आणाव गाड्या पा, सगळा जण गाड्या पा आणाव आणि आता आम्ही जाऊ घर. मित्रांनो, हे तीन जण गेलेलं अनाथ आणि रातने चार वाजता गेलं तीन जण आणि ते आता दहा वाजण्यात दहा वाजता ते अनाथ आता. आणि हेरो आता तर हेरा मित्रांनो यावेळेस काही भेटेल नाही. हेरा हे फक्त हे बारक बारक मासा भेटणार, हे फक्त एक बारीकसा खडस भेटणार. आणि हेरा या सगळ्या दावणी आणि काही भेटलेलं नाही मित्रांनो.